आज बघा आपल्याकडे कोण आलंय, तर या मॅडम आलेले आहे मुंबईवरून आणि त्या पिक्चरच्या डिरेक्टर आहे. तर अं, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या संग मुंबईला चला, तुम्हाला पिक्चरमध्ये रोल देते एक चांगला. खरंच देणार आहे का तिकडे नेऊन काही विकून विकून टाकसान नाही तुम्हाला?
पक्का नक्की. तुम्हाला कसं विकू?
खरं ना? मग मी हा
खरं एक मस्त एक मूवी मध्ये रोल देईल, फक्त तुम्हाला तुमची साईज आणि थोडी कमी करावं लागेल.
साईज म्हणजे हाईट का?
तुमचं पोट,
अच्छा हा, हे केलं कमी. हा अजून सिक्स पॅक,
हां, सिक्स पॅक वगैरे, हं, ते अजून बॉडी वगैरे बनवावं लागेल तुम्हाला.
याला खूप मेहनत आहे. मग
मग मेहनत तर लागेल. चलता का मुंबईला?
मी आता माझी बायको जायला रक्षाबंधनला, ती आली की विचारून सांगतो.
हम्म. मग आता तर मी तुम्हाला घ्यायला आले होते.
नाही ना, पण मला घर घरदार आहे, बायको पोर आहे, सगळीकडे ध्यान देणं पडतं ना. आम्ही सगळे देतो ना तिकडं.
नका नका, तुम्हीच चला.
ए मुंबईच्या लोकांचं काही खरं नाही भाऊ. मी बा बायकोच्या सल्ल्यानं काहीतरी ठरवतो आम्ही. तर रोल देणार आहे का?
पक्का.
कोणता रोल देणार तुम्ही? हिरो
एक हिरोचा इतके हँडसम दिसता तुम्ही, फक्त केस अं, काळे करावं लागेल थोडीशी अं, तुमचं.
काळे करायचे आहे ना?
हम्म.
हा हा, हे दाढीचे पण काळे करून घेतो.
हो हो.
<laughs>
इतके दिसायला इतके हँडसम आहे त्यांना तर हिरोचा रोल भेटेल.
अरे बाप, धन्यवाद धन्यवाद मंडळी. उद्यापासून व्हिडिओ बंद. मी चाललो आता पिक्चर मध्ये काम करायला. हे शिवकन्या सोन्या बिन्या यायला देतो इकडे गावाकडे सोडून, आणि मी- आपण भेटायचो मुंबईमध्ये. हो, तिकडे आले तर मला भेटल्याशिवाय इकडे या जाऊ नका वापस.
Okay okay, bye.
चालेल, धन्यवाद.